नमस्कार मंडळी, तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज आहे माझं कन्यापूजन. सगळं स्वयंपाक वगैरे झालं आहे, सगळं झालं आहे माझं. मला आता व्हिडिओ स्टार्ट करावं, कारण की व्हिडिओ काढणारा कोणच नव्हतं सकाळपासून. कोण कोण हा हे गेलेले क्लासला ही लोकं, आणि ही कावळी आली एक कौवा, हे कौवाचा भाव आहे, आणि हे माझा पोरगा, हे गेलेले क्लासला. मला वेळच नाही भेटला व्हिडिओ काढायला. आमचा कॅमेरामॅनच गायब होता, तर व्हिडिओ कसं काढणार? मग ही का बघा, ही छोटीशी लक्ष्मी आली, बॉल बॉल खेळती. आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळं सगळं झालंय, सगळी तयारी झाली, नैवेद्य वगैरे दाखवून झालंय सगळे. बघा नैवेद्य दाखवून झालंय आणि सगळं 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 झालंय. स्वयंपाक केलाय, डाळ भात भाजी, डाळ भात भाजी खीर आणि पुरी. स्वयंपाक झाला. आता पुरीला जेवू घालायचं. असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. थोड्या वेळाने भेटूया, आहे का नाही रे? तवर पुरी येते आता, तयारी करून घेऊ. फेक देणार ते ते बघा. कावडा अव्वा, कावड्याच्या तोंडाला लागलं. काऊ काव्या हाय करा, हाय हॅलो, हाय कर, हॅलो कर, हाय हॅलो. तोंडाने म्हण ना, तोंडाने म्हण ना, हाय हॅलो. हे पोरींना देण्यासाठी केळी, पानं, फुलं आणि ही हे आणलेत चुनऱ्या. स्वामींना नैवेद्य दाखवून झालाय माझा. आता आमच्या पुरी येत्यान, जेवण वगैरे दाखवून जेवायला वगैरे देऊन. तो तुम्ही दोघं जण खेळा तोपर्यंत. हा मम्मीला सांगून आला ना.
कोणतरी अटकलेली मध्ये.
नंतर ना मुली बिली सगळं सगळेजणी आले आणि कंप्लीट माझ्याकडे बारा जणी जमा झालेले आणि दोन मुलं म्हणजे असे पंधरा जण होते. आणि बाकीच्या कुणी कुणाला मुली भेटत नाही, तर मी दोन तीन वेळा बोलून बोलून आणलेले आणि ब त्यांचे पाया वगैरे केले, त्यांची पूजा केली, हळदी कुंकू लावलं, पाया पडले आणि पा पाय धुवून त्यांची पूजा केली, पाया वगैरे पडले आणि नंतर मग त्यांना जेवायला वगैरे वाढले. तोपर्यंत आमचे नवरोबा आलेले, मग त्यांनी व्हिडिओ चालू केला व्हिडिओ काढायला. आणि आमची पोरं काय मनाने व्हिडिओ वगैरे काढत नाही तर. आणि मला भी का कळलं नाही की बाबा व्हिडिओ चालू करायला मुलगी येताना तर व्हिडिओ चालू करायला सांगितलेला, पण कुणी ऐकलं नाही माझं. मग आमचे नवरोबा आले, त्यांनी व्हिडिओ वगैरे चालू केला, मी पूजा वगैरे केली, नंतर न जेवायला वाढायला घेतलं. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लेट बनवलं तुम्ही जेवण.
म्हणून एवढी सात आता आई आल्यावर मग हे
अहो संध्याकाळी लय मग ही बोलव ती बोलव ती बोलव.
या टायमाला कसं झालं मग मोमेडन मुली बसवलेल्या सगळ्यांना, म्हणून मुलीच कुठे भेटत होत्या. इथून गेले मुलीच नव्हते भेटत. नंतर आले मग. मग मुली जाऊन आता दोन तीन वर्ष झाली पटकन करून घेतली. आई आल्यावर लगेच जेवण वगैरे.
खीर भी दे रही हूँ. ए दीदी, दोघी जणी खाना याच्यात तुम्ही.
ही ही दोघी जणी खाण्या मोठ्या ताटात.
हे दोघी
हा
चल खाले
हा देते देते नाही देते
मी पण खाते. पता नहीं कि मैं पानी
अगं बाई, अगं झुंजू नका, सांडल मोर सांडल. ती पोरगी येड्यावानीच करते नुसतं. कुणाला खीर कमी आहे? ए तुला बाय दुसरं देऊ खीरपुरी? सुसू आहे. हा उठ, ये ये इकडं. हळूच ये, हळूच ये, इथून ये. धीरे धीरे. हा अच्छा अच्छा अच्छा.
मैं कभी
तेरे को भी आई? अरे बापरे. ए जेवताना काय उठी ती जेवा कोणी.
ए खाली बस.
नाही
खाली आवाज दे ना, मी येईल.
लवकर करा.
तिकडं बोला तिकडं.
नाच का मग आता तुमच्या नाच.
हो हो काय म्हणतात बघा, किती उशीर लावतात एवढ्या करायला.
तुमचं नाही, लहान लेकरांचं आहे.
तिथे यायचं
नाही, वरती जायचं नाही, खालीच वरती खाली.
तुझा खाली.
हा मग येईल वरती, एकच पाहिजे मग सगळेजण खाली.
किती जण आहेत? नऊ नऊ काय? नऊ नऊ होते ना दोन घरी.
नऊ नऊच बघतोय ना व्हायला.
एक पोरग पण हे करावं.
हा
एखादं पोरगं नेला.
मी पण चालतो.
नाही, तुम्ही नाही चालत.
मी जातो शिंदेच्यात.
तुम्हाला मी नंतर देते.
दोन तीन चार.
पहिल्या मुली देऊन झालं की तुम्हाला
नाही, मला नाही, मी नाही येणार.
असं बोलायचं असतं.
ठीक आहे.
बर, नको चांगलं आता जाऊ नको, नको बोलायचं.
नाही जायचं.
हा दोन मिनिट थांबा ना.
ए बस, जाऊ नको, जाऊ नको.
फटफट करत नाही, अजून लोकांच्या जेवायचे.
नहीं, मैं तो अपने पेड़ में राजकुमार और पानी आएगा बड़ा हो जाएगा.
हिला पूर्ण गडबड कसली झाली काय?
मग पान पण देतात, पान पण देतात.
हा मग पान दहा रुपये.
आपण वस्तू नाही आणली काय? पैसे किती?
हो उठत आहे ना ती. हो काकीला विचार उठत.
पुजायचं खाली हळदी कुंकू लावलं मी त्यांना, केळ देते एक एक.
ओ युक्त उठू दे का?
थांब बसा रे, उठू नका.
ताई.
हा उठ बाई, उठ उठ उठ, पळ तू, पळ, तुला पुजलं.
Bye bye
Bye bye.
bye bye. काकीने गुलाब दिला तो गुलाब.
गुलाब नाही दिला? ओ गुलाब नाही दिला का लेकीला?
अरे गुलाब दे ना.
म्हणते काकीने गुलाब नाही दिलं, बघा किती लागते.
तिच्या हातात द्या, धर गेली का?
द्या ना आता माझ्याकडे दिलं तर काय मी खा घे लावणार आहे काय? सांगते राकेशीन दिलं तूच लाव.
जाता तिथं ला- लावलं तर तसं.
बरं राहून द्या, मी देतो तुम्हाला, मी देतो तुम्हाला,
राग आला ना.
मी देतो तुम्हाला गुलाब.
हा अवघड आहे ना.
ये गिराईक है, हाँ?
गुलाब देतो मी तुम्हाला.
हिला विचार, मी सकाळ कालपासून सांगते ना सिद्धी तुला, कालपासून सांगते मी पोरींना. हिच्या मम्मीला काल
पण न्या ना इकडं दोघी गेल्यात ना, सात नाही होता तिकडं.
पैसा
नाही झाली ना.
या टायमाला पण असंच झालंय, मला भेटलेच नव्हते काय.
काल तुम्ही हिच्या मम्मीला पण सांगितलं होतं, कशाला गेलो का आपण?
बीस रुपये, दस रुपये. हमें भी बीस रुपये मिला था.
तिथून चार आल्या ना, मग इथून पाच घेते, बाकीच्या त्यांच्याकडे पाठवते.
या टायमाला असंच झालं, मला भेटलंच नव्हतं कुठं. नंतर मॉमेडन मुली सगळ्या म्हटलं किती टाइम
ही ना
सिविंगला इथून पोरी गेल्या, ते जेवूनच गेल्या अर्ध्या, आणि मी सिविंगला गेली परत आणायला पोरी
पकडा पैसे.
मिलेंगे.
आणि भेटतच नव्हते असं जसं तुम्ही.
हिनं बरोबर जुगाड केलं, पोरी शोधून आणले.
काटा ये. ऐसा पकडो बेटा, ऐसा पकडो.
यांनी कोणाला सांगितलेलं हो? तुम्ही कोणाला सांगितलेलं?
बाग्या ये दिते ना तमाशा कला.
ऐ तुम्ही कोणाला सांगितलं?
गुलाब दहाच आहेत.
काय पैसे सांगतात की काय?
नाही, गुल गुलाब दहा आणि चुंदऱ्या दहाच आणलेत.
पंधरा रुपये.
पोरींना होतील ना. ओ कमी पडत असेल तर हा गुलाब घ्या. ओ कमी पडत असेल ना तर हा गुलाब घ्या.
मोठ्या मोठ्या मुलींनाच द्या ताई, नाहीतर बारक्यांना राहून द्या, मोठ्यांनाच द्या.
मग हा बारक्यांना राहून दे, मोठ्यांना दे.
बारकाल्यालाच पुजायचं असतं.
पैसा उसका पैसा मेरे पास है.
दोन वर्षापासून नऊ
मी घेते एकाला.
ए पैसे तोंडात कोणी घालायचे नाही हा?
नोट नहीं, ये दस रुपए सबको दस दस दिया है. हातात तो पैसे ठेवा, तोंडात घालू नका पोरी हो.
कोणाला या ह्यांना नाही बोलवलं कोणाला?
किसी में मुंह में नहीं डालने का.
ही काय माहिती तुमच्याकडे का माझ्याकडे
जाऊन दे, तिला नंतर सोडा, मी जाते.
अरे झूठी,
ये भी ये देखो
पैसा किसी ने मुंह में नहीं डालने का.
पाच जणांना येतात माझ्याकडे.
से खाली
हिला बोलले नाही, ही बोलते मी तुमच्याकडे येते.
माझ्याकडे घेऊन चालले.
अहो ही म्हणते तुमच्याकडे येते म्हणून, आता बोलली समृद्धी येते म्हणून बोलले ना.
हा येतो येतो.
सिक्का किसी ने मुंह में नहीं रखने का.
आमच्याकडे येते ना सिद्धी.
कागद कागद असलं तरी मी नाही घालणार, पण पैसे असले तर घालते.
सिद्धी मग तू त्यांच्याकडे जा, समृद्धी येते आमच्याकडे. तर आमच्याकडे येतात दोघी.
माझी चिमणी पुजायची, चिमणी पुजायची, चिमणी पुजायची.
आता येऊ दे ना त्यांना, असं काय करते? अहो त्याच बोलल्या.
ऐका काकी, खालून वरून येतो वाटतं.
अरे ती मै- हिची युक्ताची मैत्रीण, तिला घरी जायचं.
आंटी मेरे को मग लवकर आवरून येतो ना ह्याच्यातून.
ते थांबली आले आहेत त्या, बसले आहेत, मी बसवलं त्यांना, चौघींना बसवलं.
ह्या घेऊन चल ना, ह्याच्यातल्या पाच जणी घेऊन चल ना.
आता घेऊन आले.
अरे आपण हे दहा आणलेले बारा.
तो ए
हा ठीक आहे, राहून दे आता.
तू पर आधी ना हमारे घर. मग ह्याच्यातल्या पाच जणींना एका
जेवढ्यांना जेवढ्यांना आहे तेवढ्यांना आहे. समृद्धी, तिच्याकडून पैसे तुझ्यापाशी ठेव.
परीला तू घेऊन गेलीस ना?
परीला ते परी माझ्याकडे मगाशीच आली.
ठेव थांब.
पाच अं, किती जण आहे? ए चल ना तू. एक जण चल, एक जण इकडे जाओ, एक जण हमारे पास चल.
खाली जाते कोण तर ते जिन्यावर थांबा, कोण तर खाली जाईन.
माझ्याकडे पाच पाठवा आणि बाकीच्यांना
चल, पाच झाले.
एक मुलगा तो तो
ए, तू इथे ना. ए, प- ए, ए, युक्त ए,
युक्ताला पाठव आमच्याकडे, युक्ताला आमच्याकडे पाठव.
हे धर तुला. केळ एवढेच होते, केळ संपले.
संपले, राहून देत ना हिला न- ह्या लहान लेकरांना दे.
ए,
त्या बारकाल्याला हे दीदी शिर्डी.
बारक्या लोकांना द्या, आम्हाला नको द्या पाहिजे.
हा.
अगं समृद्धीला आणि सिद्धीला राहून दे, ह्या दोघींना दे.
ही केळ आणि पान देते आणि या दोघीला हे देते.
हा, मोठ्यांना काय ते हे काय ह्या न- सिद्धी समृद्धी आपल्या घरचे आहेत ते.
मला नाही भेटला, मला नाही भेटलं.
काय?